नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं तुम्हाला खव्याचं गुलाबजामुन बनवून दाखवणार आहे. सोपी पद्धत आणि झटपट होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं पहिलं साखरेचं पाक आहे तो बनवून घेणार आहे. त्यासाठी इथं साधारण दोन वाटी मी साखर घेतलेला आहे आणि त्यामध्ये साखर ओलं होईपर्यंत म्हणजे एक वाटी मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला पहिलं गॅस चालू करून साखर आहे तो विरघळून घ्यायचा आहे. तर साखर आहे तो विरघळलेला आहे. तर आता त्यानंतर गॅस इथं मध्यम ठेवायचं आणि साधारण एक तीन ते चार मिनटं साखरेचं पाक आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तीन चार मिनटानंतर आपले साखरेचं पाक आहे तो बनवून तयार होतो. एक तारी किंवा दोन तारी नाही करायचं, फक्त हाताला असं चिकट लागायला पाहिजे एवढंच आपल्याला हे साखरेचं पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे. तर गुलाबजामुनसाठी साखरेचा पाक आहे तो हलकं गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये इलायचीचं पावडर घालायचं आहे आणि साखरेचं पाक गॅस बंद करून बाजूला ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर मी इथं खवा घेतलेला आहे. तर खवा आहे तो पहिलं फ्रीजमध्ये असेल तर बाहेर काढून ठेवायचा आहे, म्हणजे थोडंसं सैलसर होतं आणि त्यामुळे आपल्याला इथं किसून घ्यायला छान असं मौसूद आणि पटपट होतं. तर आपल्याला हे मौसूद करण्यासाठी किसून घ्यायचं आहे. तर मी साधारण एक दोन ते तीन वेळा हे खव्याला आहे तो किसून घेणार आहे, म्हणजे आपला खवा आहे तो गुलाबजामुनचे गोळे बनवण्यासाठी खूप छान असं मौसूद होईल. तर तीन वेळा मी असंच ह्याला किसून घेतलेला आहे. तुम्हाला जर किसून घ्यायचं नसेल तर तुम्ही हाताने असं मळूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर साधारण हे कॉर्नफ्लॉवर आहे तो अर्धी वाटी एवढं घेतलेला आहे, साधारण तीन ते चार चमचा मी इथं घेतलेला आहे. त्यामुळे आपलं गुलाबजामुनचे गोळे बनवायला तो छान असं मदत होईल आणि पटकन आपले गोळे आहे तो जसं चिरा वगैरे पडणार नाही, छान असं गोळे तयार होतील. तर हे घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, दोन ते तीन मिनिटानंतर ह्याला मी छान असं मळून घेतलेलं आहे. तर आपल्याला बाजूला वगैरे न ठेवता लगेच इथं गुलाबजामुनचे गोळे बनवायला सुरुवात करायचे आहेत. त्यानंतर इकडं कढईमध्ये तेल आहे तो गरम होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर तुम्ही हे गुलाबजामुन तेलात किंवा तुपामध्ये सुद्धा तळू शकता. त्यानंतर इकडं एक एक करून मी सगळे गोळे आहेत तो गुलाबजामुनचे इथं करून घेतलेले आहेत आणि हलकं इकडं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर तुम्ही इथं थोडे थोडेसे गुलाबजामुनचे गोळे करून इथं तळूनसुद्धा घेऊ शकता. तर मी इथं सगळे गुलाबजामुन एकदम असं गोळे करून घेतलेले आहेत. साधारण एक पन्नास ते साठ इथं गुलाबजामुनचे गोळे इथं बनवून तयार झालेले आहेत. तर हलक्या तेलामध्ये आपण आता तळून घ्यायचं आहे. तर खूप जास्त तेलामध्ये सगळे एकदम गुलाबजामुन नाही घालायचं, थोडं थोडंसं घातलं तरीही चालेल. एक आठ ते दहा गुलाबजामुन इथं घालायचं आणि त्यानंतर ते हलक्या गॅसवर हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. खूप जास्त हलवायचं नाही आहे, हलक्या हाताने असं हलवून घ्यायचं आहे आणि अशा लाल रंगांवरती आपल्याला हे गुलाबजामुन आहे तो तळून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला पूर्ण वेळ बारीकच ठेवायचा आहे. तर एक बॅच आहे तो माझा इथं तळून झालेला आहे. तर आता दुसरंसुद्धा मी इथं घालून घेते. तर असंच एक चार ते पाच वेळा मी तळून घेणार आहे सगळे गुलाबजामुन. तर सगळे गुलाबजामुन आपल्याला एकच रंगांवरती असं तळून घ्यायचं आहे. तर तेल थोडंसं गरम असेल तर तुम्ही त्याला गॅस बंद करून दोन मिनटं ठेवू शकता, म्हणजे तेल तेल आहे तो थोडंसं थंड होईल आणि लगेच आपल्याला हे दुसरे गुलाबजामुनसुद्धा तळून घेता येईल. तर हे गुलाबजामुनसुद्धा मी इथं तळण्यासाठी घातलेलं होतं आणि ते सुद्धा छान असं रंगार रंगांवरती तळून झालेले आहेत. तर आता ह्यालासुद्धा आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने खव्याचे गुलाबजामुन घरात नक्की करा, खूप झटपट होतात आणि कुठं असं चिरा वगैरे पडलेला नाही आहेत, बघू शकता. तर सगळे माझे इथं गुलाबजामुन आहे तो तळून झालेला आहे, बघू शकता सगळे एक रंगांवरती तळलेले आहेत. आणि त्यानंतर मी बाजूला साखरेचं पाक गरम होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. साखरेचं पाकसुद्धा थंड झालं असेल तर पहिलं गरम करून घ्यायचं, मगच आपलं हे गरम गरम तळून घेतलेले गुलाबजामुन लगेच हे साखरेच्या पाकामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं साखरेचं पाकाचं भांडं आहे तो मोठं आणि पसरट घ्यायचं आहे, म्हणजे एकदम इथं सगळे गुलाबजामुन असंच पाकामध्ये ठेवायचं, म्हणजे आपल्याला रात्रभर किंवा एक पाच ते सहा तासासाठी असंच पाक गुलाबजामुनच्या आत जाण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर आता मी तुम्हाला हे झाकून एक पाच ते सहा मिनिटानंतर दाखवते. बघू शकता आपले छान असे रसरशीत गुलाबजामुन इथं बनवून तयार झालेले आहेत खव्याचे आणि कुठेही चिरा न पडता. तर तुम्ही सुद्धा झटपट झटपट होणारे असं खव्याचे गुलाबजामुन नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.